Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आगामी निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. राष्ट्रवादीतील शरद पवार यांच्या बाजूने असणाऱ्या खासदार अमोल कोल्हे यांना अजित पवारांनी थेट आव्हान दिलंय. अमोल कोल्हे यांच्या विरोधात उमेदवार देणार आणि तो मोठ्या फरकाने निवडून आणणार असं अजित पवार म्हणालेत. त्यानंतर आज अजित पवार शिरूर लोकसभा मतदारसंघात ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळाले. अजित पवार आज पुणे दौऱ्यावर आहेत. अजित पवार यांनी आज हडपसर परिसरातील विविध विकास कामांची पाहणी केली. यावेळी हडपसरचे आमदार चेतन तुपे देखील अजित पवार यांच्या सोबत होते. अजित पवार यांनी आज हडपसरमध्ये जात विकास कामांची पाहणी केली. मांजरी पाणी पुरवठा योजनेची शिवाय मांजरी रेल्वे गेट पुलाच्या कामाची पाहणी अजित पवारांनी केली. दोन हजार सतरा पासून या पुलाचं काम सुरू आहे. पुलाचे बांधकाम चुकीचं झाल्याचा स्थानिकांनी आरोप केला आहे. शिवाय त्यांची जमीन गेली आहे. त्यांना अद्याप योग्य मोबदला दिला गेलेला नाही. या पुलावर आतापर्यंत दहा जणांचा अपघातात मृत्यू झाला आहे. राष्ट्रवादीने आंदोलन केल्यानंतर पुलाची एक बाजू वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे. या पुलाची आज अजित पवार यांनी पाहणी केली.
शंतनू जगदाळे आणि आमचे लोकप्रतिनिधी चेतन तुपे यांनी विनंती केली की दादा, इथं तीन गोष्टी तुम्ही पाहिल्याच पाहिजेत. एक म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मार्फत जे मांजरीला पिण्याचं पाणी द्यायचंय ती स्कीम बरीच रेंगाळलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला महानगरपालिका आणि मजिप्रा यांच्यात थोडंसं कॉर्डिनेशन करायचं. अजून दोन नॅशनल हायवे आणि रेल्वे या दोन लाईन ज्या जातात ते क्रॉसिंग करायचंय. ते एकदा बघितल्यानंतर कुणाकडे काय काम आहे ते कळेल, म्हणून ती एक पाहणी आपण केली. त्याच्यानंतर आता तुम्ही ज्या परिसरात उभा आहोत तिथं हा जो ब्रिज आहे तो फक्त टू टू लेनचा आहे. अजून टू लेनची ब्रिजची गरज तिथं आहे. त्याला साधारण पंचवीस कोटी रुपये खर्च आहे आणि इथले प्रजिमाचे तीन रस्ते पाच पाच कोटीचे, तर अशा इथं चाळीस कोटी रुपये लागत आहेत. कारण हा या भागातून पलीकडच्या भागात म्हणजे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ आणि हडपसर विधानसभा मतदारसंघ याला जोडणारा आणि मोठ्या प्रमाणावर लोकांची रहदारी असणारा अशा प्रकारचा रस्ता आहे. मग त्याला अप्रोच रोड आहेत का, इतर काही आहे का? मागे एक मधला रस्ता, मधला फ्लायओव्हर हा आपण रेल्वेला आरोबी आरोबी केलाय, परंतु त्या आरोबीला तोंडापाशी लोक जमीन द्यायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आम्हाला पैसे वाढवून द्या. तर आता आम्ही अर्जन्सी क्लॉज घालायचं तिथं ठरवलेलं आहे आणि जेवढं जास्तीत जास्त त्या लोकांचा फायदा करता येईल तो फायदा करून तेही बॉटलनेक तिथं झालेला आहे तो दूर करायचा. अशा तीन गोष्टी पाहण्याच्या करता मी आणि आम्ही लोकप्रतिनिधी चेतन आणि बाकीचे सगळे इथं आलो होतो अधिकाऱ्यांना घेऊन. नाही का, कालच्या चॅलेंजचा आजच्या दौऱ्याचा कार्य म्हणजे अर्थार्थी काही संबंध नाहीये. माझा हा कार्यक्रम मी अधिवेशनाच्या काळातच चेतननी आग्रह केलेला होता. मी त्याला म्हणलं होतं की अधिवेशन संपल्यानंतर आपण त्याची पाहणी करू. पाहणी करण्यापाठीमागचं सकाळी सकाळी कारण म्हणजे बाकीच्या नागरिकांना त्रास होऊ नये, इतरांना त्याच्यामध्ये इतरांचा वेळ जाऊ नये, म्हणून मी सकाळी यायचा प्रयत्न केला आणि पाहणी केली.
दादा, त्या ज्या उड्डाणपुलाची.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.